नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या गुन्हे शाखा अंबड युनिटने मोठी कारवाई करत पंचवटीतील जबरी चोरी व भद्रकालीतील दंगल प्रकरणातील मुख्य आरोपी ताब्यात घेतला आहे. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत ५ लाख रुपयांच्या जबरी चोरी प्रकरणातील फरार आरोपी किशोर बाबूराव वाकोडे याला गुन्हे शाखा अंबड युनिटने पनवेल येथून अटक केली आहे. १ डिसेंबर रोजी पिंपळगाव बसवंत येथील व्यापारी प्रवीण दवे हे पैसे घेऊन जात असताना पंचवटी परिसरात रिक्षामधून त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून रोख रक्कम लुटण्यात आली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी तेव्हापासून फरार होता. गुप्त बातमी व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी ओवळेगाव पनवेल येथे लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत त्याला अटक केली. आरोपीने गुन्ह्यानंतर मध्य प्रदेश, कर्नाटक, पुणे, नवी मुंबई आदी ठिकाणी पलायन केले होते. तसेच तो भद्रकाली पोलीस ठाण्यातील दंगल प्रकरणातही पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपीवर नाशिक शहरातील खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, दंगल यासारखे गंभीर स्वरूपाचे १२ गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज अंबड गुन्हे शाखेचं जे पथक आहे, PSI Motilal Patil, police हवालदार बोडके, दराडे आणि आमचे पोलीस अंमलदार सोनवणे, निकम आणि जाधव या सगळ्यांनी नवी मुंबई येथून एक जो आरोपी आहे किशोर बाबूराव वाकोडे याला ताब्यात घेतलेला आहे. किशोर बाबूराव वाकोडे हा पंचवटीतल्या ॲटो रिक्षाच्या रॉबरीमधील पाहिजे आरोपी होता आणि मुख्य आरोपी आहे. गेल्या 3 दिवसापासून त्याच्या मागावर होते. यापूर्वी एक आरोपी 3 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन पंचवटीच्या ताब्यात दिलेला आहे. हा किशोर वाकोडेवर एकूण डझनभर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर 12 गुन्हे दाखल आहेत. 6 सरकारवाडा, 2 अंबड पोलीस स्टेशन, 1 पंचवटी आणि 3 भद्रकालीचे आहेत. तो गेल्या काही दिवसापासून फरार होता. त्याच्यावर तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि भद्रकालीच्या एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता. त्यानंतर पंचवटीच्या गुन्ह्यात पाहिजे होता. त्याला नवी मुंबई उलवे येथून आमच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न, त्याचप्रमाणे रॉबरी, घरफोडी, चोरी, शस्त्र, बेकायदेशीर शस्त्र वापरणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अत्यंत शिताफीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या टीमने त्याला आज रोजी ताब्यात घेतले. सदर आरोपी हा गुन्हे केल्यानंतर उज्जैन येथे फरार झाला होता. त्याच्या मागावर पोलीस गेले होते, परंतु तिथे काय मिळून आला नाही. त्यानंतर आरोपीला सुगावा लागल्यानंतर तो कर्नाटक राज्यात गेला. कर्नाटक राज्यात त्याने 2-3 शहरांमध्ये तो फिरला, परंतु त्या ठिकाणी आम्हाला तो मिळून आला नाही. शेवटी त्याचा माग काढत आम्ही आमची टीम ही नवी मुंबईला उलवे येथे पोहोचली. उलवे येथे वाळगाव आहे. वाळगावात तो एका चाळीमध्ये लपून बसला होता, तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याला पुढच्या.